नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पूर्वमोसमी पावसाने हजेरी लावली असून वादळी पावसाचे सावट कायम आहे. तर आज रात्रीला विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून काही भागाला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून या जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसहित मध्यम तर काही ठिकाणी वादळी वारे राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हे अवकाळी पावसाचे सावट पुढील 3 ते 4 दिवस कायम राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.